Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
समाजकार्य आणि मैत्रीचा वारसा जपणारे काँग्रेसचे नवनियुक्त महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ बंटी दादा यांनी आपल्या जुने मित्र मरहूम बिस्मिल्लाभाई बिसू यांची आठवण ठेवत एक हृदयस्पर्शी उदाहरण सादर केले. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये जिल्हा परिषदेत निवडून आलेले आणि नंतर बुलढाणा विधानसभेचे आमदार राहिलेले हर्षवर्धन दादा सपकाळ आणि देऊळघाटचे माजी जिल्हा परिषद सदस्य बिस्मिल्लाभाई यांचे नाते केवळ राजकीय नव्हे तर भावनिक व पारिवारिकही होते. हर्षवर्धन दादा सपकाळ बिस्मिल्लाभाईंना नेहमीच बिसू या आपुलकीच्या नावाने संबोधित करत. दोन हजार सहा मध्ये हर्षवर्धन दादांनी बिस्मिल्लाभाईंना जिल्हा परिषद निवडणुकीत संधी दिली आणि ते भरघोस मतांनी विजयी झाले. गरीब दुर्बल घटकांचे आधारस्तंभ म्हणून ओळखले जाणारे बिस्मिल्लाभाई दोन हजार आठ मध्ये आजाराने निधन पावले. त्यांच्या निधनाने हर्षवर्धन दादांना मोठा धक्का बसला. बिछड़ा कुछ इस अदा से कि रुत ही बदल गई, एक शख्स सारे शहर को वीरान कर गया. गेल्या तीस वर्षात हर्षवर्धन दादा सपकाळ अनेक मोठ्या पदांवर कार्यरत राहिले, परंतु त्यांनी आपल्या मित्राची आणि त्याच्या कुटुंबाची आठवण कधीही विसरली नाही. दोन हजार पंचवीस मध्ये काँग्रेस प्रदेशाध्यक्ष म्हणून जबाबदारी स्वीकारल्यानंतर ते प्रथमच रमजान ईद निमित्त देऊळघाट येथे पोहोचले. ईदच्या दिवशी मुस्लिम बांधव कब्रस्तानमध्ये जाऊन आपल्या प्रियजनांसाठी दुवा करतात. याच परंपरेला सन्मान देत हर्षवर्धन दादांनी आपल्या जिवलग मित्राच्या कबरीवर जाऊन श्रद्धांजली अर्पण केली. आजही बिस्मिल्ला भाई नसले तरी मैत्रीचे नाते अढळ आहे. देऊळघाट आणि हर्षवर्धन दादा यांचे संबंध अजूनही कायम असून त्यांनी पुन्हा एकदा आपल्या निष्ठेने आणि आपुलकीने एक वेगळा आदर्श घालून दिला आहे.